नमस्कार, माझं नाव सौ रुपाली संजय घोडके आणि हे माझे मिस्टर संजय पांडुरंग घोडके. आमची दोघांची वय 40, माझं 40+ आहे आणि मिस्टरांचं 45+ आहे. आणि आज जवळजवळ गेली 1.5, 2, 2.5 वर्ष मी प्रोजेनेसिसमध्ये आम्ही ट्रीटमेंट घेत होतो बाळासाठी. आणि आज इतक्या दिवसांनी आम्ही आमच्या बाळाचे हार्टबीट्स ऐकलेले आहेत. सोनोग्राफी आज झालेली आमची पहिलीच माझी सोनोग्राफी झालेली आहे आणि आम्ही अतिशय त्यासाठी आनंदी आहोत. Thank you Progenesis. सगळ्या सगळ्या स्टाफ, प्रोजेनेसिसचा सगळा स्टाफ, त्यांना मनापासून धन्यवाद. सगळे डॉक्टर्स, सगळ्यांनी खूप आमच्या केसचा स्टडी केलेला आहे. आणि आमच्या लग्नाला 23 वर्ष झाली, आम्हाला अजून झालेलं नव्हतं मूल. आणि आम्ही बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट केली पण मनासारखं काही यश आलेलं नव्हतं. आणि जेव्हा 2.5 वर्षापूर्वी इकडे आलो त्यावेळेला मनात भरपूर शंका घेऊन आलेलो की आमचं एक तर वय जास्त आहे, हे यशस्वी होईल की नाही, आम्हाला कितपत ह्याच्यात यश मिळेल माहिती नव्हतं. पण आज ते प्रोजेनेसिसच्या माध्यमातून स्वप्न आमचं हळूहळू आता साकार होतंय. त्यामुळे आम्ही दोघंही खूप आनंदी आहोत. आणि मी एवढंच सांगेन की डॉक्टरांवर विश्वास ठेवा, तुमच्यावर जे उपचार करतात त्या डॉक्टरांवर विश्वास ठेवा, औषधं वेळच्या वेळेला घ्या, त्यांनी जे काही तुम्हाला डाएट दिलेलं आहे किंवा औषधांचा कोणत्या वेळेला घ्यायची, इंजेक्शन्स कशी घ्यायची, काय ते सगळं व्यवस्थित काटेकोरपणे फॉलो करा, नक्कीच तुम्हाला पण यश मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशन्स. Have patience always. जेव्हा तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट चालू करता तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही त्या गोष्टींकडे पॉझिटिव्हली बघणं आणि नेहमी आनंदी राहायचं आणि सगळ्या गोष्टीचा पॉझिटिव्हली विचार करून विश्वास ठेवायचा की आपल्या बाबतीत चांगलंच घडेल. ही जी पॉझिटिव्हिटी आहे ती नेहमीच ठेवायची, तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आणि माझ्या बाबतीत तर असं झालं, जवळजवळ माझी 10 ते 11 वेळा सायकल कॅन्सल करावी लागली डॉक्टरांना, कारण पाहिजे तसं माझी बॉडी त्याला सपोर्ट करत नव्हती किंवा हवे तसे रिझल्ट त्यांना मिळत नव्हते सोनोग्राफीमध्ये. पण तरीही आम्ही जिद्द सोडली नाही, आम्ही कंटिन्यू ठेवली ट्रीटमेंट, कारण आम्ही डॉक्टरांवर विश्वास ठेवला, आम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि आज त्याचं चीज झालेलं आहे. आणि जेव्हा आम्हाला डॉक्टरांनी पहिल्यांदा सांगितलं की तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आहे, माझा विश्वास नव्हता बसला. मी त्यांना 2-3दा विचारलं, तुम्ही खरंच सांगताय का? तर आज आम्ही हार्टबीट्स ऐकलेले आहेत आणि आम्ही अतिशय हॅप्पी आहोत दोघंही. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय घोडके. बरेच वर्ष आम्ही वेगवेगळ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली आहे.
पण साम टीव्हीवर ज्यावेळेस डॉक्टर नरहरी मळगावकर सर आणि मॅडम सोनाली मॅडम यांचे व्हिडिओ ज्यावेळेस बघायचो त्यावेळेस आम्ही म्हणजे विचार केला की का नाही आपण हा एक वेगळा मार्ग निवडायचा.
सोनाली मॅडम
एक रिझल्ट म्हणून मी इथे आलो होतो. याच्यात गेले 2.5 वर्ष इथे आम्ही ट्रीटमेंट घेत होतो आणि आज पहिली सोनोग्राफी झाल्यानंतर बाळाचे हृदयाचे ठोके स्वतः कानाने ऐकलं, तो एक वेगळा आनंद आज म्हणजे गगनात मावत नाही असं सांगण्यात म्हणजे असं वाटतं मला की तुम्हाला हे अनुभव तुम्ही सगळ्यांनी. आणि प्रत्येक वेळेस तिचे पेशन्स आणि माझे पेशन्स हे दोघांनीही एक कॉम्बिनेशन आम्ही केलं होतं की नाही काही असलं तरी आपल्याला एक घडवून आणायचं, खेचून आणायचं आपल्याला, त्याच्यासाठी आपल्याला ट्रीटमेंट सोडायची नाही, वेळच्या वेळी औषधं घ्यायची, डॉक्टर जे जे सांगतील ते ते आपल्याला फॉलो करायचं आहे.
ट्रीटमेंट सोडायची.
आणि खरोखर सांगतो की आज त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे की बाबा सक्सेस प्रॉमिस दिलाय त्यांनी, टॅगलाईन आहे त्यांची की सक्सेस will come, ते हे खरोखर आज धन्यवाद सांगतो Progenesis आणि त्यांच्या पूर्ण टीमचे खूप खूप आभारी. धन्यवाद.
आणि मॅडम अजून एक सांगायचंय, जेव्हा आम्ही डॉक्टर नरहरी मळगावकरांना भेटलो काही महिन्यांपूर्वी, जेव्हा ते इकडे आलेले सेंटरमध्ये, त्यांनी आमची फाईल पूर्ण स्टडी केली. त्यांनी आम्हाला एकच आश्वासन दिलं, बेटा तू काही काळजी करू नको, तुला पण होईल, पॉझिटिव्ह राहा. आणि ते जे त्यांचे जे शब्द होते ना, एकदम मोटिवेशनल जे आपण म्हणतो, आम्हाला खूप खूप म्हणजे प्रेरणा देऊन गेले. आम्हाला खूप बरं वाटलं त्यांच्या शब्दांनी आणि तेव्हापासून आम्ही अजून पॉझिटिव्ह झालो आणि आज त्यांचा रिझल्ट आहे आम्हाला मिळालेला. त्यामुळे thank you doctor, तुम्ही you really have a Midas touch. तुम्ही आमच्यासाठी खूप लकी ठरला. सोनाली मॅडम, तुम्ही पण आम्हाला खूप दोघांनी मिळून खूप छान ट्रीटमेंट दिली आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you, thank you everyone.